ही 1980 सालातली घोषणा, न जात पर न पात पर, सिर्फ इंदिरा जी की बात पर, मोहर लगाएंगे हाथ पर, ही साठे साहेबांनी आणलेली घोषणा. हे सगळं आठवायला लागतं. एक काळ होता जेव्हा इंदिराजींनी 1969 साली बँकेचं राष्ट्रीयकरण घोषित केलं, तेव्हा निजलिंगप्पा असो, मोरारजी देसाई असो की कामराज असो, काँग्रेसमधले असो, त्या काळातले जनसंघाचे नेते असो, हे सगळे इंदिराजींवर हसले होते. पण त्याच इंदिराजींनी सगळ्यांचा विरोध पत्करून दोन मोठ्या गोष्टी 1969 साली केल्या. ते म्हणजे सगळ्या राजा महाराजांचे तनखे काढून घेतले आणि दुसरं भारतातल्या सगळ्या बँकांचं राष्ट्रीयकरण करून इथल्या गरिबांना बँकांचे दरवाजे उघडून दिले. तिचा नातू, जिने गरिबीवर पहिला वार केला, तिचा नातू आज या देशामध्ये तुमचा आमचा आवाज म्हणून उभा राहिला आहे. आणि त्यांनी गरिबी पे वार, हात में 72,000 ही घोषणा घेऊन बाहेर पडलाय. मला काही लोकांचं आश्चर्य वाटतं, मोदींनी 600 रुपये दिले, अरे क्या दिमाग चलाया, अरे यार घर घर में घुस गया यार, क्या दिमाग चलाया. आणि राहुल गांधी म्हणाले की बाब आम्ही 6,000 देणार, कैसा दे सकता, किधर है अपने पास जीडीपी क्या है, अपना इन्कम क्या है, कैसे होगा. अरे म्हणजे तुम्ही केलं सब बराबर आहे आणि राहुल गांधींनी केलं कसं जमणार? अरे कसं जमणार? ज्या वेळेस तुमचे अटल बिहारीजी राजीवजींना विरोध करत बैलगाडीतनं पार्लमेंटमध्ये गेले होते, कॉम्प्युटरला विरोध करत, त्याच डिजिटल इंडियाचं नाव घेऊन तुम्ही खेळ खेळतात ना, ते बाळ राजीव गांधींचं होतं जे तुमच्या मांडीवर बसलं. ज्या सॅटेलाइटच्या तुम्ही गप्पा मारतायत, सॅटेलाइट सॅटेलाइट सॅटेलाइट, उठ सॅटेलाइट, त्या सॅटेलाइटची निर्मिती कोणी केली? इस्रोला आणलं कोणी? म्हणजे वातावरण तर देशामध्ये असं तयार केलंय की जणू काय स्वातंत्र्य 2014 साली मिळेल, त्याच्यावर आम्ही पारतंत्र्यात होतो, स्वातंत्र्यच नव्हतं. जे आलं ते सगळं मोदी साहेब घेऊन आलेले, बाकी काय नव्हतं. आणि आपणही पराभूत मानसिकतेतनं काम करतो. एक लक्षात घ्या, या देशाच्या जीन्समध्ये काँग्रेस आहे, या देशाच्या अणुरेणूमध्ये काँग्रेस आहे. काँग्रेस हा पक्ष नाही आहे. मला अभिमान आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा एक कार्यकर्ता शरद पवारांनी निर्माण केलेला कार्यकर्ता आहे. पण मी त्यांच्या समोरही बोलतो की साहेब, माझ्या रक्तात काँग्रेस आहे.
कारण का काँग्रेस हा विचार आहे, इथल्या जनसामान्यांना एकत्र करणारा विचार जर कुठला असेल तर तो काँग्रेस आहे. काल वर्ध्याला भाषण झालं, प्रधानमंत्र्यांचं भाषण, भाषण व्यवस्थित ऐकलं, 33 मिनिटं बोलले साहेब, 11 मिनिटं राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शरद पवारांवर बोलले, 4 मिनिटं हिंदुत्वावर बोलले, 3 मिनिटाच्या घोषणाबाजी झाली, किती गेले? 18 मिनिटं गेली. 4 मिनिटं सॅटेलाइटवर बोलले, किती गेले? 3 मिनिटं स्वतःच्या योजनांवरती गेले, किती गेले? 4 मिनिटं महाराष्ट्र, गरिबी, दुष्काळग्रस्त शेतकरी आणि आत्महत्यांवर बोलले. म्हणजे महाराष्ट्राची किंमत 1 मिनिटात आटोपली गेली. प्रश्न असा आहे की देशाचे पंतप्रधान येतात, 5 वर्षाआधी मी ह्या घोषणा दिल्या होत्या, 5 वर्षानंतर मी ह्या पूर्ण केल्या आहेत, हा घ्या तुमच्या समोर माझा आलेख, असं सांगतात. त्यांच्याकडे सांगण्यासाठी काहीच नाहीये. काय सांगणार? देशामध्ये क्या किया, मैंने अखलाक को मारा, मैंने दलितों को पिटवाया, मैंने यहां पे धर्मद्वेष की राजनीति की, इस सियासत से मैंने पूरे देश का बंटवारा कर दिया. ये सांगण्यासारखं है? जिस यूपीए सरकार ने राफेल 560 करोड़ में लाया था, मैंने सोने का पतरा लगा के उसको 17 से 60 करोड़ में लेके आया. देशात काहीच कळत नाही आहे. लोक म्हणतात की राहुल गांधी विरुद्ध मोदीची लढाई आहे. No, I don't agree. मैं राहुल हूं. या देशातला सर्वसामान्य राहुल आहे. काँग्रेसवाल्यांना मला डिवचायचं नाही, बोलायचं नाही, पण 1977 साली हुसेन दलवाईजी 1977 साली जेव्हा इमर्जन्सी उठली तेव्हा इंदिरा गांधींना प्रतिस्पर्धी कोण, इंदिरा गांधींना कोण हरवणार ही चर्चा सुरू झाली. पण इथल्या सर्वसामान्य माणसाच्या मनात लोकशाहीबद्दलचं प्रेम आणि त्यावेळेसच्या झालेल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध राग होता. इमर्जन्सी चूक होती असं माझं म्हणणं नाही, पण तिथल्या इथल्या सर्वसामान्य माणसांनी इंदिराजींचाही पराभव केला. कोण होत्या इंदिराजी? नेहरूंची लेक, मोतीलाल नेहरूंची नात, या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महात्मा गांधींच्या मांडीवर खेळलेल्या. पण या देशातली सर्वसामान्य जनता जेव्हा रागवते ती कोणाचाही विचार करत नाही, हे मोदींनी लक्षात ठेवावं. म्हणून ही लढाई मोदी विरुद्ध रागा नाही, ही मोदी विरुद्ध ज्यांचं संविधानावर प्रेम आहे त्या सगळ्या भारतीय नागरिकांची लढाई.
त्या सर्वात मोठा धोका जर कोणाला आहे तर तो इथल्या संविधानाला आहे. इथलं संविधान आहे म्हणून तुम्ही आम्ही एक आहोत. कोस कोस पे बदले पाणी, कोस कोस पे बदले वाणी, ही भारताची प्रतिमा आहे. आमची भाषा बदलते, आमची चव बदलते. कोल्हापूरला वेगळी असते, मराठीच घ्या ना, कोकणात वेगळी, नजीब वेगळीच भाषा बोलते आवर्तवर, नाईक साहेब वेगळी भाषा बोलतात, मी वेगळी भाषा बोलतो, नाशिकला गेले की नाशिककर वेगळी भाषा बोलतात. पण आम्ही तन मन भारतीय आहोत, मराठी माणसं आहोत. त्याच्यात कुठे अंतर पडत नाही. पण जर तुमचं माझं संविधान नसेल, कोलॅप्स, हा देश एक राहू शकत नाही. ती वीण आहे. संविधानाने तुम्हाला आणि मला एकत्र असं जखडून ठेवलेलं आहे. ते संविधान तुम्हाला बाबासाहेबांनी आणि त्या कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीने दिलेलं आहे. ते संविधान उकळून फेकण्याचं काम त्यांना करायचं आहे. ते सारखं बोलतात ना, 2022 2022 2022. माझ्या मित्रांनो, मी जे बोलतोय ते अतिशय गांभीर्याने घ्या. ही निवडणूक आणि एकंदर देशभरातली राजकीय परिस्थिती, जे त्यांचं स्वप्न आहे की जर 22 राज्यांमध्ये त्यांचं म्हणजे त्यांचं जर राज्य आलं आणि राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये त्यांचं मताधिक्य आलं तर सिंपल मेजॉरिटीवरती इथलं संविधान बदलण्याची इच्छा, मनोइच्छा अनंत कुमार हेगडे नावाच्या त्यांच्या मंत्र्यांनी व्यक्त करून दाखवली होती. ज्या दिवशी तुमचं माझं संविधान मोडेल त्या दिवशी इथला दलित, इथला ओबीसी, संविधान म्हणजे काय हो? इथल्या मजदूराला 8 तास काम करण्याचा अधिकार कोणी दिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिला. इथला स्त्रीला स्त्री म्हणून, मनुष्य म्हणून जगण्याचा अधिकार कोणी दिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिला. जर मनुवाद असता ना, तुम्हाला इथे बसता येलं नसतं. त्या सावित्रीची आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मेहरबानी आहे ज्या तुम्ही इथे बसलेले आहात. तो मनू असता आज घरी असता. आणि म्हणून तुमचे आमचे अधिकार अबाधित ठेवायचे असेल तर हे संविधान वाचवावं लागेल. मनूचा प्रवेश रोखायचा असेल तर संविधान वाचवावं लागेल. त्याच्या विरुद्धची लढाई आहे, पूर्ण घसरलेली आहे गाडी, रुळावरून पूर्ण घसरलेली आहे. त्यामुळे अधिक न बोलता मी फक्त एक छोटीशी असं मनात आलं म्हणून काही लिहिलेलं आहे ते मी तुमच्यासमोर वाचून दाखवतो. तुम्हाला आवडलं तर मोदी जी जरा मुद्दे पे आइए, मुद्दों से भागना छोड़ दीजिए, मोदी जी मुद्दे पे आइए। पाकिस्तान पे आप चाहे जितना बोलिए, लेकिन चुनाव भारत में है तो उस पर भी थोड़ा पहल कीजिए। मोदी जी मुद्दे पे आइए। जब चाहे आप पाकिस्तान पे बम फेंकिए, चाहे उसके लिए आप राफेल लेके जाइए, लेकिन राफेल की कीमत तो बताइए। मोदी जी मुद्दे पे आइए। 15 लाख का सूट बंधन के पहनिए, लेकिन गरीबों के चड्डी बॉडी का इंतजाम तो कीजिए। मोदी जी मुद्दे पे आए। आप नवाज के घर में बिरयानी खा के आइए, आप नवाज के घर में बिरयानी खा के आइए, लेकिन अखलाक की हत्या कब रुकवाएंगे ये तो बताइए। मोदी जी मुद्दे पे आइए। भले ही 40,000 रुपया किलो का मशरूम चैन से खाइए, लेकिन महंगा मार देने वाली महंगाई कब कम होगी ये तो बताइए। जरा मोदी मुद्दे पे आइए। अडानी अंबानी को बहुत अमीर बनाइए, अडानी अंबानी को बहुत अमीर बनाइए, लेकिन दो पैसे उन गरीब किसानों के जेब में तो डालिए। मोदी जी मुद्दे पे आइए। आपकी मर्जी हो तो चांद पे जाइए, आपकी मर्जी हो तो चांद पे जाइए, लेकिन अंतरिक्ष के कारनामों का हिस्सेदार थोड़ा का मनमोहन को भी तो बनाइए। उनके ही त्यांच्याच काळात झालं होतं ना सगळं। 12 बजे दिया हुआ भाषण याद करिए, 12 बजे दिया हुआ भाषण याद करिए, और मार देने वाली जीएसटी कब कम करोगे ये तो बताइए। व्यापारियों का उजड़ा हुआ संसार जाके देख के आइए।